नवीन वर्ष सुरू झाले, तुमच्या हातातला फोन बदलताय का? बदलायचा असेल तर 100% बदला मोबाईल. नवीन मोबाईल घेण्यासाठीचा सध्याचा काळ अतिशय चांगला आहे, कारण एकापेक्षा एक सरस smartphone सध्या मोबाईल दुकानात विक्रीसाठी उपलब्ध आहेत. ओप्पो असेल, विवो असेल, सॅमसंग असेल, आयफोन असेल, रिअलमी असेल, MI असेल, वन प्लस असेल, कुठलीही कंपनी, जी कंपनी तुम्हाला आवडते त्या प्रत्येक कंपनीचे सध्या तीन तीन, चार चार, पाच पाच, सहा सहा पर्याय तुमच्या समोर उपलब्ध आहेत. तुम्हाला जो आवडेल तो smartphone खरेदी करा. सध्या 5Gचा जमाना आहे आणि सध्या एवढं मोबाईल चांगल्या रीतीनं कधीही नव्हतं. सध्या प्रत्येक महिन्यामध्ये दोन दोन, तीन तीन, चार चार मोबाईल लॉन्च होत आहेत, ते पण एका एका कंपनीचे. विवोनं तर धडाका लावला आहे. विवोचे दर महिन्याला दोन दोन मोबाईल लॉन्च होत आहेत. ओप्पोही मागे नाही. अतिशय मजबूत smartphone ओप्पो बनवते. सॅमसंगला टक्कर देण्याचं काम ओप्पो करत आहे. सध्या ग्रामीण भागामध्ये सॅमसंग कंपनीचे कस्टमर ओप्पोने पूर्णपणे तोडले आहेत चांगले मोबाईल फोन बनवून आणि विवो आयफोनला टक्कर देत आहे. आयफोनच्या तोडीस तोड मोबाईल बनवत आहे विवो. अतिशय चांगले, अतिशय जबरदस्त फीचर्सचा तर नादच करायचा नाही. मोबाईल हातात घेतल्यानंतर समजतं की आपण एका वेगळ्या दुनियेत आहोत, एका वेगळ्या जगात आहोत. कमी पैशामध्ये गोरगरिबांचा सहारा बनायचं काम रिअलमीने कायमच केलंय आणि सध्याही सुरू आहे. MI असेल, रिअलमी असेल, यांनी कमी बजेटमध्ये चांगले smartphone बाजारात आणले आहेत, जे तुम्ही नक्की पाहू शकता. तुम्हाला मोबाईल बदलायचा आहे तर लोनवरती सुविधा उपलब्ध आहेत. आता झिरो डाऊन पेमेंटवरती सुद्धा मोबाईल मिळतात आणि मिनिमम 20%, 25% डाऊन पेमेंट भरून सुद्धा लोनवरती मोबाईल मिळतात. बजाज फायनान्स सगळीकडे लोन सुविधा पुरवत आहे. आज बजाज फायनान्स ही एकमेव अशी कंपनी आहे जी संपूर्ण maharashtraत लोन देते मोबाईल खरेदीसाठी. त्यामुळे नवीन मोबाईल खरेदी करायचा असेल तर नवीन वर्षाच्या निमित्ताने तुम्ही 100% खरेदी करा. आपल्या हातातला जुना मोबाईल फोन बदला. मोबाईल दुकानदार तुमचा जुना फोन सुद्धा एक्सचेंज रूपात घेत आहेत. त्याची योग्य किंमत करून तुम्ही नवीन मोबाईल फोन घेऊ शकता. फीचरच्या बाबतीत म्हणाल तर प्रत्येक अपडेट आम्ही या चॅनलद्वारे तुम्हाला देतो. नवीन मोबाईलच्या प्रत्येक अपडेट विषयी तुम्हाला ज्या काही शंका वाटतील तुम्ही आम्हाला विचारा. तुम्हाला कुठलाही मोबाईल पसंत असो, तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये विचारा की हा मोबाईल मी घेऊ का, हा चांगला आहे का, आम्ही तुम्हाला 100% सांगू. परंतु मित्रांनो, नवीन मोबाईल जर घ्यायचा असेल तर हा काळ खूप चांगला आहे, कारण आजच्या घडीला कमीत कमी 2025 मध्ये लॉन्च झालेले 50 मोबाईल दुकानामध्ये उपलब्ध आहेत, अतिशय चांगले. त्यामध्ये 10 10, 8 8, 7 7 मोबाईल नवीन वेगवेगळ्या कंपनीचे आहेत. आयफोनची सुद्धा सिरीज लॉन्च झाली आहे, आयफोन 17. हा काळ खूप चांगला आहे आणि प्रत्येक बजेटमधील मोबाईल सध्या मिळतोय. अगदी 7-8 हजारापासून घ्या, 10-11 हजारापासून घ्या, 12, 13, 14 हजारापासून घ्या किंवा 15 हजारच्या वरती आणि 20 हजारच्या आतमध्ये घ्या.
20,000 ते 25,000च्या मधला घ्या, 25,000 ते 30,000च्या मधला घ्या, 30,000 ते 40,000च्या मधला घ्या, 40,000 ते 60,000च्या मधला घ्या आणि 60,000 ते 1 लाख रुपये आणि 1 लाख प्लसचे सुद्धा मोबाईल सध्या बाजारात उपलब्ध आहेत. त्यामुळे मोबाईल घेण्यासाठीचा सुवर्ण काळ जर म्हटलं तर ही 2026ची सुरुवात आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या हातातला मोबाईल 100% बदलू शकता आणि लोनची सुद्धा सोय सध्या बजाज फायनान्सची सर्वत्र आहे. मोबाईल संबंधी काही काही माहिती पाहिजे असल्यास, कुठलीही अडचण वाटल्यास कमेंटमध्ये सांगा, आम्ही ती सॉल्व्ह करू. धन्यवाद. आमचे सर्व व्हिडिओ नक्की पहा.